जातोय. संदीप प्रधान पुन्हा शेवटचाच प्रश्न घेऊन येतोय. आणि अनेक वेळा असं होतं की वातावरण निर्मिती मॅटर्स, की तुम्ही एकदा वातावरण निर्मिती केली की तीनशे पार झालेला आहे, साडेतीनशे पर्यंत जात आहे, तर मग आता निकाल त्या दिशेनंच तेवढ्याच किंवा उन्नीस बीस फरक लागेल. मार्केट सुद्धा बऱ्यापैकी स्टेबल राहतं आणि तो सुद्धा एक महत्वाचा अँगल या एक्झिट पोल्सच्या सर्वेमध्ये असतो. तुम्ही आम्ही सगळेच गेले दोन अडीच महिने या निवडणुकीच्या निमित्तानं सगळे अंडर करंट्स जाणून आहोत. ठिकठिकाणी मतदान कसं झालं, आपण स्वतः सुद्धा मतदार होतो, अनेक ठिकाणी फिरलो. लक्षात असं आलंय की खरंच ही निवडणूक दोन हजार एकोणीस प्रमाणे एकतर्फी नाही आहे. म्हणजे एक साधं उदाहरण, एक निरीक्षण आहे ते मी सांगतो की विरोधी पक्षातल्याही लोकांची आणि सर्वसामान्य लोकांचीही अनेक ठिकाणी हिंमत वाढली आहे, ते मोदींच्या विरोधात आता खुलेपणानं बोलतायत किंवा भाजपच्या विरोधात बोलतायत. दोन हजार एकोणीसला तसं नव्हतं किंवा आता आत्ता आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापूर्वीपर्यंत असं नव्हतं, पण महाराष्ट्रामध्ये मात्र सगळेच बोलतायत. महाराष्ट्रामध्ये म्हणूनच मग अटीतटीची लढत ही दिसत असेल. मला तुम्हाला स्पेसिफिकली हा प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्राच्या अनुषंगानेच नाही तर देशाच्याही अनुषंगाने एक्झिट पोल मधून हे आकडे आलेले आहेत, एक वातावरण निर्मिती झाली आहे आणि तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ध्यानस्थ आहेत, त्यांच्या माघारी ते काही करणार नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे. तरी सुद्धा आज ज्या पद्धतीनं काँग्रेस प्रणित इंडिया अलायन्सने हे सांगितलं की जनतेचा एक्झिट पोल आम्हाला माहिती आहे आणि आता जे एक्झिट पोल येणार आहेत ते कसे येणार आहेत हेही आम्हाला माहिती आहे आणि त्यामुळेच आम्ही उद्या हे केंद्रीय निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ घेऊन चाललेलो आहोत. म्हणजे त्यांना हे माहिती होतं की एक्झिट पोल्स मधनं आकडे हे असे येणार आहेत, पण आमच्याकडे रिअल आकडा आहे असा दावा मल्लिकार्जुन खरगेंनी केलेला आहे. मला तुम्हाला त्या अनुषंगाने विचारायचं आहे की लोकल पोल्स जे येत आहेत महाराष्ट्रात, आता माझ्याकडे तीन चार पोल आलेले आहेत आणि ते पोल्स करणारी ती मुलं सुद्धा जी असतील, त्या एजन्सीज असतील, त्याही त्याही अडीच तीन महिने महाराष्ट्रात राबली आहे हे मलाही माहिती आहे. त्यांचे आकडे हे बऱ्यापैकी सर्वसाधारण सूर जो महाराष्ट्रात दिसतो त्याच्याशी मॅच होत आहेत. पण ज्या नॅशनल एजन्सीज आहेत, ज्या खास करून नॅशनल नेटवर्कशी जोडल्या गेलेल्या आहेत टीव्हीच्या, त्यांचे आकडे वेगळे आहेत. हे सगळं जरी धरलं तरी निकालाच्या दिवशी मतमोजणी जी होणार आहे तिथे प्रत्येक पक्षाचा एक काउंटिंग एजंट प्रत्येक उमेदवाराचा हा तिथे असणार आहे. रिटर्निंग ऑफिसर हा कलेक्टर आहे, तो तिथं असणार आहे आणि सेंट्रल ऑब्झर्वर हा इलेक्शन कमिशनचा तोही तिथं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं की ज्या पद्धतीनं फॉर्म सेव्हन्टीन मॅच झालेले आहेत, कुठेही असं दिसत नाहीये की जेवढं फॉर्म सेव्हन्टीन मध्ये आकडेवारी आलेली आहे त्यापेक्षा जास्त आकडेवारी ही जमा होते आहे, अशी तुरळक उदाहरणं असतील एखाद्या वेळेस. स्ट्रॉंग रूम मध्ये जिथे ईव्हीएम्स बंद आहेत तिथेही काही असा फार अनुचित प्रकार महाराष्ट्रात तरी झालेला आपण बघितलेला नाहीये. तर अशा वेळेस मतमोजणी किती फ्री अँड फेअर होते आणि त्यातनं निकाल हा करेक्ट अगदी शेवटच्या फेरीपर्यंत सुद्धा बहुतेक मतमोजणी जाणार आहे. म्हणजे पंचवीसच्या वर फेऱ्यांपर्यंत बहुतेक मतमोजणी जाईल असं अनेकांना वाटतंय. तुम्हाला काय वाटतं की शेवटचा जो दिवस आहे निकालाचा, मतमोजणीचा, तिथे एक्झिट पोल उघडे पडतील की नाही? अबकी बार तीनशे पार.
एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या बाबतीत आता श्रीमंत माने यांनी खूप तपशीलवार सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे. एक पहिली गोष्ट आपण लक्षात घेतलं पाहिजे की विरोधकही या वेळेला जागरूक झालेले आहेत. त्यांना सुद्धा लक्षात आहे की सत्ताधारी पक्ष आहे, गेले दहा वर्ष सत्ताधारी पक्ष आहे. शिवाय जी इथली प्रशासकीय यंत्रणा आहे, ज्यांच्या हातामध्ये ही निवडणूक राबवण्याचं काम आहे, तर ती यंत्रणा ही कशा पद्धतीने गेल्या काही वर्ष दबावाखाली आहे, कशा पद्धतीने ती काम करते, याचे अनेक दाखले आपण बघितलेले आहेत, महाराष्ट्रात बघितले आहेत, देशात बघितलेले आहेत. त्यामुळे विरोधक सुद्धा डोळ्यात तेल घालून या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर अखेरपर्यंत लक्ष ठेवून आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला त्या पद्धतीने इतके सहज त्यांनी काही काही करणं शक्य होणार नाही. दुसरा जो श्रीमंत माने यांनी सांगितलेला मुद्दा आहे तो फार महत्वाचा आहे की कमी मार्जिननी आलेल्या ज्या जागा आहेत तर तिथं काय होणार, आणि त्या ज्या जागा या एक्झिट पोल करणारे जे कोणी या संस्था आहेत त्यांनी आत्ता सहजपणे देऊन टाकल्या असतील समजा भाजप आणि एनडीएला, तर मग साहजिकच आत्ता जे एक्झिट पोल आले त्याच्यापेक्षा वेगळे निकालच आपल्याला आलेले दिसतील. आणि स्वाभाविकच म्हणजे गेले काही दिवसची चर्चा सुरू आहे ती हीच चर्चा सुरू आहे की मोदींना आणि भाजपला मागच्या वेळी जेवढ्या जागा मिळाल्या त्याच्यापेक्षा त्यांना या वेळेला साठ सत्तर जागांचा फटका बसेल आणि काही एक पंधरा एक जागा, पंधरा ते वीस जागा नव्या ते गेन करतील आणि त्यामुळे साधारण एक पन्नास जागांचा फटका हा मोदींना बसणार आहे. अशाच पद्धतीचं प्रेडिक्शन किंवा अशाच पद्धतीची चर्चा आपण वेगवेगळ्या ठिकाणून हे करतोय. म्हणजे त्याचं उदाहरण आता जसं माने साहेबांनी दिलं तसं की उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशात एक दहा बारा पंधरा जागा कमी होतील याची चर्चा आहे. बिहारमध्ये ज्या पद्धतीने आज नितीश कुमारांबद्दल एक निगेटिव्ह असं सेंटिमेंट आहे तो लक्षात घेता बिहारमध्ये सुद्धा फटका बसणारे उघड उघड आहे. कर्नाटकामध्ये काही पोझिशन बदलत नाहीये. म्हणजे मोदींना जर फायदा झाला तर कुठे केरळ असेल, ओडिसा असेल, अशी काही राज्य आहेत की जिथं थोडाफार झाला तर फायदा होणार आहे आणि तो पंधरा वीस जागांच्या पेक्षा जास्त नाही, अशाच पद्धतीचं प्रेडिक्शन आहे. महाराष्ट्रात सुद्धा आपण बघतो आहोत की मोठ्या प्रमाणावरती घाटाच होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये तर काय आपण बघतो आहोत की महायुतीमधले जे तीन पक्ष आहेत त्यांच्यामध्ये काय चर्चा आहे, काही काही मतदारसंघामध्ये आपण ऐकलं की तिथं असं झालं की आपापसातले वाद, म्हणजे ते भाजप विरुद्ध शिवसेना असतील किंवा शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, अशा पद्धतीचे वाद आहेत. आणि त्याच्यामध्ये म्हटलं काय जातंय की बाकी राज्य देशभरातून आता मोदींसाठी तीनशे नव्याण्णव जागा जात आहेत, तर ही एक जागा जाऊ द्या, तर इथं आपल्याला मात्र आत्ताच चेक दिला पाहिजे त्यांना, नाहीतर मग पुढे विधानसभेला आपल्याला त्याचा त्रास होईल. म्हणजे ज्या पद्धतीने महायुतीमधले हे जे तीन वेगवेगळ्या जातकुळीचे पक्ष आहेत, तर यांच्यामध्ये ज्या पद्धतीने एक म्हणजे वातावरण एक सौहार्दपूर्ण निर्माण व्हायला हवं होतं ते झालेलं नाही. अनेक मतदारसंघामध्ये आपण उघड उघड वाद बघितले, उघड उघड लोकांनी निवडणूक मतदान झाल्यानंतर आरोप केलेले आहेत की ह्यांनी माझं काम केलं नाही, यांनी माझं काम केलं नाही, यांनी मला पाडण्यासाठी प्रयत्न केलं. त्यामुळे ज्या पद्धतीचं आपण वातावरण बघतो आहोत ते जर बघितलं तर कुठेही आपल्याला असं दिसत नाहीये की जे गेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजप आणि शिवसेना हे पारंपरिक एका वैचारिक आधारावरती एकत्र असलेले पक्ष हे एकत्र राहून जे काही त्यांना यश मिळालं ते हे दोन पक्ष फोडून काही भाजपला तितकंसं यश आता मिळतंय अशा पद्धतीचं चित्र दिसत नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला हा जो काही एक इथला म्हणजे वैचारिक धागा होता इथल्या राजकीय व्यवस्थेतला की बुवा दोन काँग्रेस पक्ष आहेत ते एकत्र आहेत, त्यांच्यात एक समान विचारधारा आहे, एक शिवसेना भाजप हे असे पक्ष आहेत की जे एका विचारधारेवर आधारित आहेत आणि त्यांना त्यांना त्यांचे त्यांचे मतदार हे मतदान करत होते आणि त्या दृष्टिकोनातून ते, ते हे काही फार लोकांना रुचलेलं आहे असं आपल्याला वाटत नाही. सत्तर हजार कोटींचा आरोप करायचा आणि दोन दिवसानंतर त्या सगळ्या लोकांना आपल्या बरोबर घ्यायचं, ह्याच्या बाबतीतली एक गंभीर अशी एक रिॲक्शन निश्चितच आलेली आणि ती येणार आहे आणि ती नाकारता येते. त्यामुळे महाराष्ट्रात फायदा होत नाही, उत्तर प्रदेशात होत नाही, या बिहारमध्ये होत नाही, मग असं नेमकं कुठून होतंय की जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जागा येणार आहे. आणि जर समजा श्रीमंत माने म्हणतात तसं ज्या अगदी अत्यंत दहा पंधरा टक्के पाच टक्क्याच्या लाभातून मिळालेल्या जागा आहेत तिथं तर काही होऊ शकतं, तिथं तर काही होऊ शकतं. त्यामुळे मला असं वाटतं की हे निश्चित आहे की मोदी सरकार बनवतील, पण सरकार बनवण्यासाठी या वेळेला त्यांना खटपट करावी लागेल, मित्र जोडावे लागतील, मित्रांशी थोडंसं सौहार्दपूर्ण वागावं लागेल त्यांना पुढच्या पाच वर्षामध्ये, आणि त्यांना त्यांचा जो अजेंडा ते सहजपणे राबवतात तर तसं मला वाटतं बहुतेक सरकार जरी बनवलं तरी ते त्यांना करता येणार नाही. आणि किमान किमान चाळीस ते पन्नास जागांचा कुठेतरी फटका हा बसतोय किंवा बसेल अशाच पद्धतीचं चित्र आहे. आणि महाराष्ट्रात तर म्हणजे महाराष्ट्रात तर मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातल्या मतदारांनी तर थेट संदेश दिलेला आहे की तुम्ही जे काही केलेलं आहे या गेल्या दोन वर्षामध्ये ते काही आम्हाला पटलेलं नाही. जर समजा दोन्ही शिवसेना मिळून जर समजा पंधरा जागा मिळत असतील तर याचा अर्थ असा आहे की शिवसेना संपवायचे किंवा शिवसेनेला धडा शिकवायचा आहे हे जे काही त्यांनी म्हटलं तर ते होताना दिसत नाहीये ना.
म्हणजे भले शिंदे शिंदेकडे दोन चार जागा कमी असतील, पण म्हणजे आज तो विचार किंवा तो पक्ष जो आहे तो तशा अर्थाने बघितलं तर ती जातकुळी म्हणून एकच आहे. आणि त्यामुळे जे भाजपला जे वाटतंय की इथं पूर्णपणे हिंदुत्वाचे पूर्णपणे काय म्हणूया होलसेल एजंट आपणच असलं पाहिजे आणि इथं दुसरा कोणी आपल्याला भविष्यात पार्टनर नको महाराष्ट्रात सुद्धा, म्हणजे शिवसेनेकडे हिंदुत्व राहताच पाहिजे कामा नये, ते हिंदुत्व आपल्याकडेच आलं पाहिजे आणि आपण स्वबळावरतीच इथलं विधानसभा आणि लोकसभेला यश मिळवलं पाहिजे.
येस.
हे जे त्यांचं अल्टिमेट स्वप्न आहे ते काही होताना दिसत नाहीये, हे सगळे पक्ष फोडून सुद्धा.